प्रथम मी आमचे शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरेंना मानवंदना करून उद्धवजी आणि आदित्यांचे आभार म्हणते प्रत्येक वेळेला म्हणजे मला वाटतं पहिल्या संपर्क प्रमुख म्हणून कोकणात दोन हजार पाच ला महिला संपर्क प्रमुख हे मला दिलं गेलं होतं तो पण एक चॅलेंजिंग जॉब होता कि तिथे महिला आघाडी वाढून दाखवणं वगैरे त्यानंतर बिनविरोध महापौर जे गेल्या वेळेला झालं दोन हजार एकोणीस ला तो पण एक इतिहास अ रचला गेला त्यानंतर एकोणीस ते सव्वीस यामध्ये महापौरच नाही म्हणजे आत्ता जे महापौरांची तारीख येईल ती त्या दिवसापासून त्यामुळे तो पण एक बघताना शंभर वर्षांनी तो इतिहास वाटेल तो एक रचला गेला आणि पहिल्यांदा पहिल्यांदाच अपोजिशन लिडर म्हणजे विरोधी पक्ष नेता अशी रूढी परंपरा चालू होत उद्धवजींनी तेही बदलून दाखवलं की मोठ्या प्रमाणात आज आम्ही विरोधी पक्ष आहोत आणि ज्यांनी आयुष्यभर राहून प्रत्येक संकट समाय अं अस त्यांचं म्हणणं कारण मी आज पेपर मध्ये ढाली सारख्या लढले ढाल बनवून ते आनंद आहे बघा मला ना खरंच त्याच्यावर आता ना राजकारण नको होत म्हणजे आम्हाला पक्षाला कारण तेराला तुम्ही प्रस्ताव आणता भाजप म्हणून तुमचे चाटम मुंबईचे अध्यक्ष आहेत आणि तुमचे आता ज्या महापौर आहेत माननीय त्या रितू तावडे तर ते ठराव मंजूर केला आणि मग कशाला आमच्या पक्षाच्या याला हिंदू मुस्लिम रंग देत आहे आमच्याकडे एकोणीशे पंच्याण्णव ला मुस्लिम आमदार झाले त्याच्यानंतर ते मंत्री झाले साबीरबाई शेख आणि आमच्याकडे आमच्याकडे असे कार्यकर्ते आहेत मग ते संभाजीनगरमध्ये असतील ते परभणीमध्ये आहेत ते आमच्या खूप ठिकाणी जे हार्डकॉर भले मुस्लिम धर्मात आहेत पण ते आमचे शिवसैनिक आहेत आता जे परभणीवर जे नाटक चाललंय त्यानी म्हणजे मी सगळ्यानी माहिती घेतली अख्ख शेतच्या शेत शेच तरारलेलं शिवपुराणासाठी खोदून दिलं त्यांना पाहिजे ते का म्हणजे कार्यक्रम करायला दिला तो त्याग नाही दिसत आणि आमचाही विरोध आहे कशाला जे मुसलमान असतील अगदी हिंदू सुद्धा जे देशाच्या मुळावर असतील जे महाराष्ट्राच्या मुळावर असतील जे ह्या मुंबईत किंवा नागरिक म्हणून ज्यांचं एक कर्तव्य असतं ते जर बजावत नसतील तर आमचा ह्याही हो गोष्टीला विरोध आहे पण निव्वळ मुस्लिम म्हणून राजकारण करणं आणि त्या राज्यांमध्ये एम आय एमच्या सोबत दोस्ती करायची त्यांच्या बरोबर सगळे बसायचं त्यांच्याबरोबर सत्ता सत्तेला एम आय एमला आलिंगन द्यायचं तर आज देशामध्ये मुस्लिम जेवढे आहेत त्या सगळ्यांना मतदान देण्याचा अधिकार आहे तो अधिकार संविधानाने दिलेला अधिकार आहे आणि आपापामध्ये जे आपण ते निर्माण करतो बऱ्याच ठिकाणी आज बघतोय की मुस्लिम मोठे मोठे डॉक्टर आहेत त्यांच्याकडे जाऊन ट्रीटमेंट घेतो म्हणजे खरं म्हणजे जाती धर्म वाद प्रांतवाद हा होता कामा नये आणि कोण करायला करायला प्रयत्न करत असेल तर सर्वांनी मिळून त्याला कडाडून विरोध केला पाहिजे त्या वृत्तीला काल आज तुमच्या मतदारसंघातली एक बैठक आहे मोठी झाली आमचा बघा स्थानिकांचा विरोध पण नाही म्हणता येणार स्थानिकांचं म्हणणं आहे जर आमचं मंदिर शंभर वर्षाचं पटलावर आहे त्याचा रेकॉर्ड आहे तर त्या रेकॉर्ड प्रमाणे तुम्ही आमची जागा सर्टिफाय करा बिल्डर आणि महानगरपालिकेनी आणि आम्हाला जमीन ते आकाश असं आमचा एरिया करून द्या ते मंदिर तिथून नक्की शिफ्ट होणार कारण आरेल आहे आपली चौथीचे आरेल आहे आरेल प्रमाणे बिल्डरला ती रिकामी करून द्यावी लागते त्याच्याशिवाय त्याचंही काम नाही होणार पण आमच्या नागरिकांचं म्हणणं काय आहे का त्याला थोडा घालावा हा नाहीये त्यांचं तेच म्हणणं आहे आमचं तेच म्हणणं आहे इतर मंदिरांचे पुरावे फारसे नसल्यामुळे त्यांना स्थापित करणं त्यांना सोपं गेलं पण ह्या मंदिराचं सगळे पुरावे आहेत मंदिर अस्तित्वात आजही आहे तर मंदिराला जी काही त्यांची पाचशे फूट हजार फूट जी जागा आहे त्या जागेवर लोकेट करावं आणि पोडियम खाली याच्या खाली असता कामाने अस्तित्व संपून जाईल पूर्ण मंदिराचं हीच मागणी आहे महानगरपालिकेने जागा जरी तुमची असली तरी तुमच्या तेवढ्याच तोडीनी त्यांचा रेकॉर्ड आहे त्या रेकॉर्डचा फांड ठेवून बिल्डरला सांगून ही जी काही जागा असेल पाचशे हजार फूट ती त्यांना बांधून देव जमीन तो आता त्यांचा जो संयोग होतो त्यांच्या आपल्या ते आज एक त्यांचा बाईरिकामा आणि त्यांचा जो अंघोली निर्देश आहे तो सामनातल्या रोखटोक सदरावरती आहे खरं तर विरोधी पक्षांच्या कामगिरी संदर्भात रोखटोक सदरातून काही प्रश्न उपस्थित करण्यात आलेले होते ते राज ठाकरेंवरती आक्षेप असण्याचं त्यांच्या कामाविषयी मुळामध्ये जेव्हा अग्रलेख येतो तो कोणाला एकाला असा उद्देशून नसतो आणि संदीप ज्या भूमिका मांडतायत त्या भूमिकेशी राजसाहेब सहमत आहेत की नाही ते अजूनही कळलेलं नाही त्यामुळे संदीपच्या भूमिकेला फारसं कोणी त्यांच्याच पक्षात अगदी सिरियसली घेत नाहीयेत त्यामुळे आम्ही पण घेणार नाही मित्र पक्ष एकत्र आलोय दोन भाऊ एकत्र आलेत दोन पक्षाचे नेते एकत्र आलेत त्या दोन्ही पक्षाच्या नेत्यांचा सन्मान राखून सांगेन नक्कीच त्याच्यामध्ये मोठे दोघही भाऊ म्हणून निर्णय घेते